भिवंडी शहरातील ओसवालवाडी येथे मनपा शाळा क्रमांक बेचाळीस येथे जागतिक महिला दिनानिमित्त के के फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण व वह्या वाटप आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांचे विशेष सहकार्य होते. यावेळी के के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष काकासाहेब, खजिनदार देवामाली, जयदीप बजागे, विकास बोमिटकर, गिरीश सापरकर, अशोक सावळे, अशोक कुचन आदी मान्यवर तसेच शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. यावेळी मनोज काटेकर बोलताना सांगितले की विद्यार्थ्यांनी योग्य मार्गदर्शन देऊन आत्मविश्वास वाढवावा. मुलांना प्रोत्साहित करण्याच्या आणि त्यांच्या लहान लहान गोष्टींची प्रशंसा करण्याचा परिणाम त्यांच्या आत्मविश्वासावर सकारात्मक होतो. जेव्हा मुलं आपली क्षमता ओळखतात आणि त्यांना त्यांच्या कामासाठी योग्य शब्दामध्ये प्रशंसा मिळते तेव्हा त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो. मुलांना आपल्या चुका सुधारण्याचे महत्त्वही शिकवावे, जेणेकरून त्यांना अपयशाची भीती वाटणार नाही.
महिला दिनाच्या औचित्य साधून सर्वप्रथम के के फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचं मी अभिनंदन करेन. ते आमच्या महानगरपालिकेची शाळा क्रमांक बेचाळीस निवड करून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काकासाहेब पाटील संस्थापक अध्यक्ष, देवामाली कार्यकारी अध्यक्ष खजिनदार, अशोक साबळे, गिरीश सातारकर, विकास बोंबेकर, सचिन बरद, अशोक कुंचन त्यांचे या मंडळाचे के के फाउंडेशनचे मार्गदर्शक जयदीपजी बजागे, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका गायत्री शिंदे मॅडम, शंकर भोई सर, या सी आर सी प्रमुख विजय सर आणि सर्व उपस्थित शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, आजचा मान सन्मानाचा कार्यक्रम तुमचा झाला. तुम्ही शालेय शिक्षणाबरोबर तुमच्या शारीरिक क्षमतेची चाचणी या शाळेच्या वतीने करण्यात आली. त्याच्यामध्ये आपण गणित आणि चांगले गुण मिळवून बक्षीस मिळालेले आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर जे काही विद्यार्थी मागे पडलेले आहेत त्यांनी या वर्षापासून आपल्या मनामध्ये एक ध्येय उद्देश ठेवायचा आहे की पुढच्या वेळेला मला बक्षीस मिळालं मिळणार. जोपर्यंत तुम्ही मनामध्ये कुठलाही ध्येय उद्देश मनामध्ये बांधत नाही तोपर्यंत तुमचा पुढे जाण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग स्वतःला निश्चित करावा लागतो. तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तुमचे शिक्षक असतील, तुमचे आई वडील असतील, काही अशा एक फाउंडेशनच्या सामाजिक संस्था असतील, काही राजकीय क्षेत्रात काम करणारे लोक सुद्धा असतील, परंतु आपल्यामधले कलागुण, आपली शैक्षणिक बौद्धिक क्षमता किती आहे आपण थोडीफार तरी दाखवली पाहिजे. तेव्हा तुमच्या घडवण्यासाठी शिक्षक आहेत, मार्गदर्शन करणार आहे. के के फाउंडेशन आपण जी आमची शाळा निवडलेली आहे, या शाळेमध्ये या विभागात राहणाऱ्या सर्व देशाच्या जिल्ह्यातले प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी असतील असं मला वाटते. कारण कामगार असं आहे की सर्व या विभागात आलेले कामगार वर्ग आहे, त्या कामगार वर्गातल्या कामगार वर्गातल्या आई वडिलांची मुले या शाळेमध्ये शिकतात. या ठिकाणी अनेक प्रायव्हेट शाळा आहेत, परंतु ही ही महानगरपालिका शाळा आम्ही ज्या प्रकारे ठेवत आहोत त्यांना वह्या, पुस्तकं, कपडे, बूट असं सर्व साहित्य आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो महापालिकेच्या, जेणेकरून तळागाळातील गरीब विद्यार्थी, गरीबातल्या गरीब माणसांचा मुलगा शिकला पाहिजे, सवरला पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये स्पर्धा झालेली आहे. अनेक लोक प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षण मुलांना, आज बाजूचा मुलगा कॉन्व्हेंटमध्ये आहे, इंग्लिश मीडियम मध्ये आहे, माझाही मुलगा गेला पाहिजे असं मनामध्ये मानतात आई वडील, परंतु त्यांच्या आर्थिक बजेटमध्ये ते बसत नाही. मग आमच्या सारख्याला येऊन सांगणार तुम्ही शाळेत फोन करा, चला फी कमी करा, सगळं हे करा ते करा. ते कसं तुम्ही ह्या शाळांना कमी लेखू नका. आमच्या महापालिकेच्या शाळांना आमचे शिक्षक मेहनत घेत आहेत, चांगल्या प्रकारे शिक्षण देत आहेत. तर सरांनी सांगितलं पद्मश्री अनंत जाधव सारखी शाळा आहे, त्या शाळेमध्ये आमच्या पाच विद्यार्थी तीन विद्यार्थी आमचे असतात. म्हणजे एवढ्या मोठ्या शाळेमध्ये तीन विद्यार्थी जर आमचे असतील, आमची शाळा कुठे कमी पडत नाही, आमचे शिक्षक कुठे कमी पडत नाही, किंवा या शाळेचं वातावरण निर्मिती करण्यासाठी आम्ही कुठे कमी पडत नाही. विद्यार्थ्यांना आम्ही नेहमी वर्षाला दोन ते तीन वेळा कार्यक्रम घेत असतो, पालक सभा घेत असतो, पालकांच्या अडचणी ऐकून घेत असतो, त्यामध्ये काही निर्माण होणारे प्रश्न आम्ही सोडवत असतो. पण आम्हाला एवढाच उद्देश आहे, माझा एरिया कामतकर चाळाची परिसर आहे, या परिसरात राहणारा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक घरामधला माणूस सुशिक्षित झाला पाहिजे, संस्कृत झाला पाहिजे, त्यांनी घरातलं आधारस्तंभ झाला पाहिजे. अनेक विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर होत असतील तेव्हा ते घरातलं आधारस्तंभ बनतील किंवा त्यांच्या आई वडिलांना समाधान असेल, किंवा आमच्या शाळेतून पार पडलेल्या विद्यार्थी हा पुढे गेलेले आहेत कुठेतरी. आमच्या इथे अशोक धुळेसारखे सर हे आहेत, ते याला शिक्षण संचालक उपसंचालक आहेत, तर ते आपल्या महापालिकेच्या शाळेमध्ये शिकले, आमच्या बरोबर शिकलेले आहेत. अशा अनेक उदाहरणं आम्ही तुम्हाला देऊ शकतो की ते महापालिकेच्या शाळामध्ये शिकून हे पुढे जाऊ शकतात. हे टॅलेंट तुमच्यामध्ये असलं पाहिजे, तुम्ही स्वतः निर्माण केलं पाहिजे. व तुमच्या आई वडील सुद्धा जागृत असले पाहिजे की त्यांनी शाळेमध्ये आमचा मुलगा घरी आमचा अभ्यास करत नाही किंवा शाळेला दांडी मारतो का, हे पण पालकांचं काम आहे.
सर्व हे करत असताना के के फाउंडेशनचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी वाटतंय. आणि अशा त्यांनी जर याच्या अनेक एन जी ओ असतात भिवंडी शहरात, आपल्या देशामध्ये काम करत असतात, काम करताना हे छोटे मोठे कार्यक्रम त्यांनी घेतले तर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन होतं, त्यांना एक आवड निर्माण होतो. तर क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतला, रांगोळी स्पर्धांमध्ये भाग घेतला, काहीतरी त्याच्यामधून सुद्धा तुम्ही पुढे जाऊ शकता. क्रीडा स्पर्धांमधून आपण फक्त अभ्यासातच जातो असं नाही, कधी कधी पन्नास टक्के साठ टक्के असतात आणि एखादा मुलगा खेळाच्या कार्यक्रम खेळाच्या याच्यामध्ये पूर्ण सर्व संपन्न असून त्याला चांगले मार्क्स असतात, त्यांचा सुद्धा विचार केला जातो की हा मुलगा खेळामध्ये चांगला हुशार आहे, त्याचाही नंबर लागला जातो. तर आपण सर्वांना आज तुम्ही आनंदाने बक्षीस स्वीकारलेली आहे आणि आता तुम्हाला येत्या परीक्षेच्या शुभेच्छा देतो. परीक्षेमध्ये चांगलं काम करायचं आहे, परीक्षेमध्ये चांगला अभ्यास, मन शांत ठेवून अभ्यास करून आपल्या शाळेचं नाव, परिसराचं नाव, तुम्ही राहत असलेल्या एरियाचं नाव लौकिक आपल्याला वाढवायचं आहे. या माध्यमातून आपण या के के फाउंडेशन असो, आमची शाळा क्रमांक बेचाळीसची निवड करून तुम्ही आमच्या मुलांना प्रोत्साहित केलं त्याबद्दल मी तुमच्या सर्व सदस्यांचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.